आहे का नाही दम दम आहे का नाही? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. याच्यामध्ये बसायचं का तेजू? चल ना. हा? नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी YouTube चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and Teju.
Nitesh and Teju.
तर कुठं चाललो तेजू आज आपण?
आज आम्ही चाललोय नागेश्वरला आणि आमचा टायमिंग एवढा भारी आहे नागेश्वरचा, 5 वाजून संध्याकाळचं आणि आम्ही नागेश्वरला चाललोय. चला बघूया आपण कशी जर्नी होते.
ऍक्च्युली नागेश्वर कुठे आहे माहिती आहे का? नागेश्वर आला आहे Alibag मध्ये आणि आव्हान ना, आवाज म्हणून आहे Alibag मध्ये. तर आपल्याला जावाचं कसं माहिती आहे का, बोटीशी जावाचं आहे, करंजावशी रेवसवशी डायरेक्ट आवाज म्हणून आहे गाव, तिथं जायचं आहे. आता कशी जर्नी आहे का माहिती नाही, मी पण पहिल्यांदा आहे. तेजू एक वेळ गेली होती पहिले. तेजू सेकंड वेळ आहे ना तुझी? सेकंड टाइम आहे ना? सेकंड टाइम आहे तेजूचा आणि मी पहिल्यांदाच चाललोय. बघूया आजची जर्नी कशी होते. आणि आज आम्ही चाललो तर Alibag ला डायरेक्ट बाईकवर, म्हणजेच आपल्या स्कूटीवर चाललो. बघूया आजची जर्नी कशी होते. मी तर पहिल्यांदाच चाललोय आणि
मी गेलेलो पहिले खूप वर्षापूर्वी गेलो, म्हणजे लग्नाच्या आधी गेलेलो. एवढे पण लेट नाही झालं, 6-7 वर्ष झालं असतील गेलेलो आम्ही.
पूर्ण तुम्हाला मी एक्सप्लोअर करतोय कसं जाणार आहोत, कसं काय ते. तर तुम्ही कंटिन्यू लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. जर गेला असाल तर हर हर महादेव कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. चला जाऊया.
गाडी चढवायचा स्ट्रगल आहे. ॲक्च्युली आम्ही परफेक्ट टायमिंगवर आलो आहे. ते बोललेलं का 5:30ची लॉन्च आहे, पण 5-10 मिनटं पुढंपाठी होईल. तशीच बरोबर 5-10 मिनटं पुढंपाठी होऊन 5:45 आता निघतं आहे लॉन्च. आणि आता बघूया आपण कशी जर्नी होते आपली. आमच्यासोबत कनेक्ट राहा.
एक्सेस आले, एक्सेस आले.
आपले आहे का नाही दम दम आहे का नाही?
गाडी खराब झाली.
चला तर गाईज रेवसला पोहोचलो आम्ही जस्ट.
मच्छर वा मच्छर.
आणि आवरी मच्छर आहे ना, लय बेकार मच्छर आहे. तर फायनली आम्ही
रेवसवर पोचलो. आता आम्ही चाललो आमचे दिशेने.
ऍक्च्युली म्हणजे उजेडानं पोहोचलो होतो, कालोख पण झाला बघा. यांचे दोन बोटींच्या भांडणं चालू होत्या का मी लावू तू लावू तू लावू अशा दोन, त्यामुळे आम्हाला अर्धा तास इथंच गेला. आणि फायनली पोहोचलो आम्ही रेवसला. आणि इथं आहे ना म्हणजे इकोवाले आणि रिक्षावाले पण असतात.
बस पण असन, दिवसभर बस पण असन, डायरेक्ट होती डायरेक्ट.
चला तर आता आपण जाऊया, टाइम लय झालाय, परत येवाचा आहे 9 वाजता लास्ट बोट आहे रिटर्न जावाची. तर लगेच जाऊन आपण दर्शन घेऊन येऊ. तर हा तुझे गाडी चालवतोस का तू?
हा काय झालं होतं, रस्ता नाही माहिती
चालव चल चल बघूया, मला रस्ता सांग.
मला, काय माहिती, मीच तुम्हाला विचारते.
अरे याच्यावर बघ, मॅप टाकून बघ आणि सांग रस्ता.
या मॅप टाकू, काय टाकू? आवाज
हा आवाज टाक. रायडर चेंज केलेला आहे, रायडर बघा. आणि ह्यो रायडर आहे ना लई फास्ट गाडी चालवत आहे, मला भरोसा नाही रायडरवर.
यही नहीं, अभी और सुनिए।
दरवेळी हिला म्हणजे बोलतात ना, अरे पोरी या गाड्या किती फास्ट चालवतात. खरंच आहे, खरंच आहे, गाड्या लई फास्ट चालवतात.
पापा की परू
हा पापा की तरी.
अरे देवा,
उडकी जाऊ.
आणि रेवसशी किती किलोमीटर माहिती आहे का नाही? काय रवास ना, रवास
आवाज आवाज अ अ अनानासाचा आवाज टाकलाय राजा.
तुम्ही रवास टाकला. रेवस हा
अरे काय हो,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आवाज आवाज
आता आम्ही मस्तपैकी चाललोय रोडशी बाईकवर. असं वाटतंय का गोव्याला जाऊ, फक्त काय माहिती का गाडी चेंज आहे. गोव्याला कशा सगळ्या ते ज्युपिटर गाड्या असतात आणि आमची हे आहे एक्सेस आहे, ज्युपिटरच असतात ना त्यांच्या गाड्या असतात त्या
ज्युपिटर का काय, ज्युपिटरच वाटतं,
ना, सगळ्या सगळ्या गाड्या त्या असतात, ज्युपिटर नाही वेगळाच काहीतरी आहे.
निळ्या लाल कलरच्या सगळ्या
हा त्या त्यांचं एकच ब्रँड आहे. तर आता आम्ही भारी मस्त थंड वातावरण आणि चाललोय.
साईडलाच बीच आहे म्हणजे.
हा साईडला बीच आहे कुठला तरी, सरळ बीच का सारल बीच आहे, पण ठीक आहे, तो काय आपल्याला नाही दिसत आहे. तर आम्ही चाललोय नागेश्वरचे रस्त्याने, तर बघूया.
आता जस्ट आम्ही Aawas साईडला पोचलो आणि
ओव्हरऑल नागेश्वरलाच
नागेश्वरला ना, नागेश्वरला पोचलो आणि भरपूर अशी गर्दी वाटतंय, कारण की पोलिसांनी तिथंच थांबवला आणि अगोदरच पार्किंग केली. काय माहिती नाही, आयडिया नाही. आता बघूया, जाऊया आपण. याला काय बोलता, जत्रा बोलता का तुम्ही? हा, आमच्याकडे बोलता खेळणीवाली. तेजस्वी नितेश तुझे फॅन्स होते. ओम नम शिवाय.
पैसे सुटे.
हा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हॅलो,
काय नाव काय नाव तुझं?
हा, thank you, thank you. कुठलं तुम्ही?
आम्ही थल थल बाजार Alibag.
म्हणजे अलिबागचेच आहेत का?
हा.
Okay okay, thank you. Fans लोक भेटलेले आहेत पेजारीचे. Okay okay, thank you. भरपूर पब्लिक आहे,
भरपूर असतात, सकाळी आलो तरी भरपूर असतात.
जाम पब्लिक आहे म्हणजे, आणि अख्खा भरला आहे ना असं वाटतं. Alibag आहे.
इकडं आपल्या साईडची पब्लिक सकाळी घेऊन जातात आणि इकडची पब्लिक आहे ना तीच आता येते संध्याकाळी, तरी एवढी भरलेली आहे.
हो, 100%.
आणि एवढी दुकानं बिकानं पण भरपूर आहे.
ही यात्रेमधली, पालखीमधली, कुठल्याही फेस्टिवलमधली मजा असते ना, ती म्हणजे लहानपणापासून आपण बघत आलो. ते असते पालणे वगैरे, आकाश पालना. आता ते समोर आहे, तुम्हाला दाखवतोय इथं किती आकाश पालना आहेत आणि काय काय आहे ते बघूया. आणि बघूया जर एन्जॉय करायला भेटली तर नक्कीच करू. याच्यामध्ये बसायचं का तेजू? चल ना. हा बघ,
भीती वाटते.
चल, असू दे, नाही काय होत.
जवळ पाहिजे रे.
अरे मधीन बस. हा? जाऊ दे, नको, चल आपण ते पालना बसू, चल बारके पालना.
<laughs> No, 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 no.
हे बघा, दोन दोन आकाश पालना, एक यो समोर आणि एक इथं.
आपल्यापेक्षा जास्त पाहिजे आपली जत्रेला असेल ना.
मध्ये चालू होणार आहे. हात सोडून दाखवणार. या डबल गाडीवाला खेली, दोन गाडीवाला सर्कस, चालता गाडीच्या सीटवर साईड बॅलन्स. खतरनाक कार्यक्रम, डेंजर खेल, डेंजर कमाले, भाग तिकीट मौत के कुएं का. जिनको भी जाना है देखना पूरा खेल, ले लेंगे टिकट.
50. तर यात्रेत एका ठिकाणी आलोय, सोरेट चालूच असतं तुम्हाला माहिती आहे. तर माझी इच्छा झाली बघूया लावूया. हे लावू का? गेला
नंबर 3, नंबर 3 नंबर आहे ना, लाल नंबर, लाल वाला कोण आहे?
ये.
या कलर वर डबल, कलर वर डबल पैसे.
हे असं म्हणजे कलरवर आहे का?
कलर इथं आहे, रेड अँड ब्लॅक. नंबर आता 12 आला असता ना तर 100ला 12,000 रुपये दिला असता.
हा ते समजलं. आणि ठीक आहे, लावू लावला. नंबर आला ना. माझं तर ऑलरेडी नशीब खराब आहे. कुठलं तुम्ही? पोयनाडचं का? Thank you. चला तर आपले फॅन्स सुद्धा भेटत आहेतच, मस्त वाटलं. फुकटचं 200 गेलं माझं. हे बघा घाम फुटायला लागला. इथे गेलतं का काय टाकतं का? ए आ गई, हे आले कानांचा विनांचा घ्यावाला.
Hi guys.
हाय काय भरपूर टायमिंगशी इथं पोचलो आणि पार्किंग जवळ आहे, गाडी इथं लागली. पार्किंग अख्खी भरली. मग अशी काय नव्हती भरली ना तुझे?
हा यार, भरपूर गर्दी आहे.
जाम गर्दी, वाटला नव्हता मला, माहिती पण नव्हता. शिकार गर्दी आहे. आता जाऊया घरी, बघूया आपल्याला बोट भेटतंय का नाही काय माहिती नाही. 9चा टायमिंग दिलता, आता वाजलं 8:30.
9-10चा बोललेला, 10चा, आता 10ची
भेटली तर नशीब आहे, नाही तर मग परत इथनं लांबशी जावं लागेल आम्हाला. बघूया, चल तुझे. बोट नाही अजून आले. 9चा टायमिंग दिलता, 9 वाजता परफेक्ट आलो आम्ही. आता कधी येईल काय माहिती नाही. तिथपर्यंत तेजूला खावायला घ्यावा चाललो काहीतरी. लाईट पण नाही इथं झाला.
रस्ते चांगले केले पण लाईट्स नाही लावलं.
हे बघा चला तर गाईस, teju खाऊ वगैरे घेतय, घेतला खावाला. आणि आजचा हा लास्टचा दिवस होता, बरोबर ना teju?
हा, नागेश्वरची पालखी आजची ना दिवस?
दोन दिवस त्यांची पालखी यात्रा असते अशी समथिंग. आज लास्ट.
लाचचे नाही, आजची नागेश्वरची लाचचे नसते, उद्याची कनकेश्वरची लाचचे.
कनकेश्वरची का?
कनकेश्वरची.
कनकेश्वर उद्या आहे ना, म्हणजे आपला ब्लॉग पडेल ना ते त्या दिवशी कनकेश्वरची यात्रा आहे, तर तुम्ही जाऊ शकता हो.
हा, उद्या कनकेश्वर आणि मटकेश्वर.
आणि आज झाली नागेश्वरची, बरोबर ना आई?
हा, नागेश्वरची आज झाली.
नागेश्वरची यात्रा आज संपन्न झाली आणि आम्ही चाललो घरी.
उद्या कनकेश्वर.
तर चला आई, भेटू नंतर कधी आलो तर.
चला बाय, या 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 या.
चला बाय बाय.
Bye bye.
तर अशाच व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. लाईक केल्याशिवाय जाऊच नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.